नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. यवतमाळ जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि गंभीर घटना समोर आली. एका 8 वर्षाच्या चिमुकलीवर तिच्याच वर्गात शिकणाऱ्या मुलांनी लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेनं संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली. पाहूया ते प्रकरण नेमकं काय आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बाबुळगावमधील जिल्हा परिषद शाळेत तिसरीत शिकणाऱ्या 8 वर्षीय मुलीवर तिच्याच वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलानं लैंगिक अत्याचार केले आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या मुलाला तिच्याच वर्गात शिकणाऱ्या एका मुलीनं मदत केली. या प्रकरणी दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यवतमाळ जिल्ह्यातील बाबुळगावमधील जिल्हा परिषद शाळेत तिसरीत शिकणाऱ्या 8 वर्षीय मुलीवर तिच्याच वर्गात शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलानं लैंगिक अत्याचार केले आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या मुलाला तिच्याच वर्गात शिकणाऱ्या एका मुलीनं मदत केली. या प्रकरणी दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. 1 ऑगस्ट रोजी सर्व विद्यार्थी वर्गात बसले असताना आरोपी मुलानं प्लॅन आखून या योजनेत त्याच्याच वर्गात शिकणाऱ्या मुलीला सहभागी करून घेतलं आणि तिची मदत मागितली. संबंधित मुलगी देखील मदत करायला तयार झाली. या दोघांनी मिळून 8 वर्षाच्या निष्पाप पीडितेला काहीतरी कारण सांगून शाळेच्या शौचालयात घेऊन गेले. तिथे आरोपी मुलानं या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केले. तसेच वर्गातील दुसऱ्या मुलीने या सगळ्या प्रकारात आरोपी मुलाला मदत केली. या सगळ्या घटनेनंतर चिमुरडी प्रचंड घाबरली. घटनेच्या काही दिवसानंतर पीडितेच्या गुप्तांगात वेदना व्हायला लागल्या. त्यानंतर पीडितेने ही गोष्ट तिच्या आईला सांगितली. त्यानंतर या पीडितेची आई प्रचंड घाबरली. तिने तात्काळ आपल्या मुलीला रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर पीडित मुलीच्या गुप्तांगात डॉक्टरांना जखमा आढळल्या. मुलीला डॉक्टरांनी विश्वासात घेऊन काही प्रश्न विचारल्यानंतर मुलीने डॉक्टरांना सगळी आपबीती सांगितली. तिच्याच वर्गात शिकणाऱ्या एका मुलाने आणि त्या मुलाला तिच्याच वर्गात शिकणाऱ्या मुलीने मदत करून शाळेतील शौचालयात अत्याचार केल्याचं या मुलीनं डॉक्टरांना सांगितलं.
यवतमाळमध्ये जिल्हा परिषदच्या शाळेत तिसरीच्या वर्गात शिकणाऱ्या या मुलीवर तिच्याच वर्गातल्या मुलाने अत्याचार केल्याची ही सगळी घटना समोर आल्याच्या नंतर संपूर्ण जिल्हा हादरून गेलेला आहे. या सगळ्याच प्रकरणामध्ये स्वतः पोलिसांनी सुद्धा जातीनं लक्ष घातलंय, पोलीस अधीक्षकांनी सुद्धा लक्ष घातलंय. या प्रकरणातले जे आरोपी आहेत त्यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये जो 9 वर्षांचा मुलगा आणि 9 वर्षांची मुलगी या सगळ्यामधले संशयित आरोपी आहेत, या दोघांना सुद्धा ताब्यात घेऊन आता बाल सुधारगृहामध्ये त्यांना धाडण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांच्यावरती बऱ्याच पद्धतीने ट्रीटमेंट सुद्धा होणार आहेत. मात्र ही सगळी घटना घडल्याच्या नंतर अशा पद्धतीने लहान मुलांमध्ये जी काही विकृती वाढते ती पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणवताना दिसते. समाज म्हणून, पालक म्हणून, शिक्षक म्हणून आपल्याला या लहान मुलांवरती किती काम करणं गरजेचं आहे हे या घटनेमुळे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. अशा पद्धतीच्या विकृती वाढू नयेत आणि या विकृती जर थांबवायच्या असतील तर समाज म्हणून सगळ्याच घटकांना एकत्र येऊन काम करणं किती गरजेचं आहे हे सुद्धा या प्रकरणामुळे प्रकर्षाने जाणवत आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाच्या नंतर आता या प्रकरणातले जे आरोपी आहेत त्यांच्यावरती नेमकी त्यांना कोणती शिक्षा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे अशा घटना रोखण्यासाठी पोलीस असतील, पालक असतील, शाळा प्रशासन असेल आणि इतर पूर्ण समाज आहे ते समाज म्हणून आपण नेमकं काय काय करू शकतोय हे सगळंच करणं सुद्धा आता गरजेचं झालंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.